नमस्कार, तुम्ही पाहताय breaking news Bharat T V. वेळ झाली आता बातमीपत्राची. ठळक बातम्या. युद्धाच्या पार्श्वभूमीवर डीजीएमओ दोन्ही पक्षांमध्ये चर्चा. आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दोन्ही देशांच्या डीजीएमओमध्ये चर्चा होणार आहे. भारताचे डीजीएमओ लेफ्टनंट कर्नल घई यांनी पाकिस्तानच्या डीजीएमओला कडक इशारा देताना असे बजावले आहे की जर पुन्हा शस्त्रसंधीचे उल्लंघन झाले तर भारत त्यावर कठोर कारवाई करेल किंवा दंडात्मक कारवाईसुद्धा केली जाऊ शकते.
राजीव.
ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैनिकांची धडाकेबाज कामगिरी पाहून पाकिस्तान हादरला. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत करण्यात आलेल्या कारवाईमध्ये भारतीय हवाई दलाने पाकिस्तानातील अनेक आतंकवादी स्थळे उद्ध्वस्त केली. त्यातील महत्त्वाचा आतंकवादी अड्डा म्हणजे मुरीदके येथील हाफिज सईद याच्या मुख्यालयाला सुद्धा भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केलेले आढळते. लष्कर ए तय्यबाचा कुख्यात आतंकवादी हा हाफिज सईद असून त्याला भारताने चांगलेच सडेतोड उत्तर दिलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑपरेशन सिंदूर संपूर्ण झाल्यानंतर भारतीय नौदलाचे माजी कमांडर ए के शर्मा म्हणाले, आमचे लक्ष्य पूर्ण झाले असून भारतातील नौदलाचे सर्व वैमानिक सुरक्षित आहेत. एस एस सीमार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील इयत्ता दहावीच्या परीक्षांचा निकाल उद्या दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजतानंतर हा निकाल महाराष्ट्राच्या अधिकृत संकेतस्थळावर जाणून घेता येणार आहे, पाहता येणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मुंबईच्या रस्त्यांवर पाणी तुंबू नये यासाठी मुंबई महानगरपालिकेने या समस्येवर मोठे पाऊल उचलताना मुंबईतील एकूण तीनशे शहाऐंशी ठिकाणी लक्ष केंद्रित केलेले आहे. यावर्षी चारशे सतरा उदंचन पंपांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, अशी माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून आपल्याला मिळत आहे.
भारतीय संघाचा प्रसिद्ध क्रिकेटपटू विराट कोहली याने दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी कसोटी सामन्यातून आपल्या निवृत्तीची घोषणा केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये नैराश्याचे वातावरण आहे. क्रिकेट चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे असे आपल्याला जाणवते. प्रसिद्ध क्रिकेटपटू त्याचबरोबर भारतीय संघाचे काही नेतृत्व केलेला हा खेळाडू याने अचानक निवृत्तीची घोषणा का केली यावरून अनेक तर्कवितर्क मानले जात आहेत. आता पाहूयात हवामानाचा अंदाज. यावर्षी भारतात लवकरच मान्सून दाखल होणार आहे अशी पुणे वेधशाळेकडून आपल्याला माहिती मिळत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी भारतात मान्सून लवकर दाखल होणार आणि यामुळे भारतातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असे यावरून आपल्याला पाहायला मिळत आहे. अमेरिकेच्या शस्त्रसंधी घोषणेमुळे भारत व पाक दोन्ही देशांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर दोन्ही देशांकडून अधिकृत माहिती येण्यापूर्वीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अधिकृत शस्त्रसंधीची घोषणा केली. यामुळे दोन्ही देशांमध्ये खळबळ उडाली आहे. यावर भारताकडून तटस्थ भूमिका घेत सावधगिरीचा इशारा देण्यात आला आहे. युद्धजन्य परिस्थिती असतानाही I am एफकडून पाकिस्तानला एक दशलक्ष डॉलर्सचे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. यावरून भारताची नाराजी भारताने आंतरराष्ट्रीय पटलावर जाहीर केलेली आहे. आता पाहूयात क्रीडा आणि मनोरंजन. टाटा I P L दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात टायटन्स हा संघ सध्या अव्वल स्थानी असून द्वितीय स्थानावर रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू या संघाने बाजी मारली आहे. गुजरात टायटन्स या संघाने सनरायझर्स हैदराबादला पराभूत करून त्यांचा प्ले ऑफमधील प्रवास संपुष्टात आणला असे पाहायला मिळत आहे. तर श्रोते हो, या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. श्रोते हो, नवनवीन माहिती व ताज्या घडामोडींसाठी आपल्या चॅनलला म्हणजेच breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीपत्रात, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.